च्या संदर्भामध्ये आमची राष्ट्रीय कार्यकारिणीद्वारा आम्ही एक निर्णायक भूमिका घेतलेली आहे. त्या निर्णायक भूमिकेमध्ये आम्ही एक काही ठराव मंजूर केलेले आहेत. त्या ठरावानुसार, कारण हे ऑल इंडियाला जाणारे ठराव आहेत म्हणून मुद्दाम ते आम्ही हिंदीमध्ये आम्ही त्या ठरावाची रचना केलेली आहे. आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये त्यासहित इतर राज्यांमध्ये इंडिया गठबंधनचे जेवढे काय उमेदवार आहेत, घटक पक्षाचे जे जेवढे काय उमेदवार आहेत, या सर्व उमेदवारांना आम्ही सफाई कामगार व वाल्मिकी समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा दर्शविलेला आहे. त्याची एक प्रत आम्ही सन्माननीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे यांनाही आम्ही ती कॉपी पाठवलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही राहुलजींना सुद्धा एक कॉपी आम्ही पाठवलेली आहे, नाना पटोले साहेबांनाही पाठवलेली आहे. चरणसिंग टाक, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेस, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्या सबंध कार्यकर्त्यांनी एकूण चोवीस राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून एक निर्णायक भूमिका घेतलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस मोदीच्या नावाने जो काय भूत आहे तो संपुष्टात आणलं पाहिजे. त्याला कारण असं आहे की त्यांनी दलितांच्या, शोषितांच्या, कर्मचाऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, महिलांच्या आणि लहान जे व्यापारी आहेत या सर्व लोकांच्या एकूण त्यांच्या हक्काचा त्यांनी हनन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कामगार कपात झालेली आहे आणि या कामगार कपातीमध्ये जर आपण बघितलं तर Contract Regularisation and Abolition Act nineteen सेवन्टीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जो नेचर ऑफ वर्क रेग्युलर आहे त्या रेग्युलर नेचर ऑफ वर्कमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम कम्प्लिटली बंद बंदी केलेली आहे. त्याच्यात आमचा सफाई कर्मचारी हा मोडत आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणली जाते, किमान वेतन देण्यात येत नाही, त्यांना परमानन्सी देण्यात येत नाही. कायम कामगार आहेत त्यांच्या मुलांना जी प्रचलित नियमावली आहे वारस हक्काची, त्या त्या अनुषंगाने नोकऱ्या मिळत नाही, त्यांना राहत्या घर मिळत नाही, त्यांना हक्काची जागा मिळत नाही. या सर्व बाबींचा विचार करून आम्ही त्रस्त झालो आहे. म्हणून यावेळेस इंडिया अलायन्सचे जेवढे घटक पक्षाचे उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांना आम्ही भरघोस मतांनी निवडून आणण्याच्या बाबतीत आम्ही चंग बांधलेला आहे.
मी डॉक्टर सुधाकर पडिकर, प्रमुख महामंत्री या युनियनचे आहेत. आज आम्ही राष्ट्रीय पातळीवर आमच्या अध्यक्षाच्या आदेशानुसार बैठक घेऊन हे ठराव केल्यानंतर आम्ही देशामध्ये विविध ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारला दोन हजार चोवीस साठी जो उमेदवार इंडियन इंडियन एअरलाईन्सचे आहे त्यांना आम्ही पाठिंबा देऊन प्रचार प्रसार चालू केले. काल अध्यक्ष आल्यानंतर प्रथम आम्ही मंगळवार पेठेत आम्ही बैठक घेतला. आज येरवडामध्ये बैठक आहे. असं प्रत्येक ठिकाणी जिथं तिथं सफाई कर्मचारी और समाजाचे लोक जास्त संख्येने राहतो त्या ठिकाणी आम्ही आम्ही स्वतः आमच्या टीम जाऊन आम्ही आमचा प्रचार चालू आहे आणि या गठबंधनला निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रचार करावा असं आम्ही सर्वांना विनंती करतोय. आणि आमच्या कर्मचारी देणारच आहे आणि मोदीला आम्ही विदाय केल्याशिवाय राहणार नाही. त्या इथून पुढे मोदी सरकार या बीजेपीच्या सत्ता कुठे लेऊन नाही याच्यासाठी आम्ही इलेक्शन कारण कारण आहे की जातीवादी पक्ष आहे आणि कर्मचारींच्या हितविरुद्ध काम करणारा, ठराव करणारा पक्ष आहे. म्हणून बीजेपी बरोबर जो घटक पक्ष असेल यांना सगळ्यांना घरी पाठवल्याशिवाय राहून नाही असं ज्या अध्यक्ष आणि आम्ही सर्व मीटिंग घेऊन प्रत्येक ठिकाणी करतो आहे. आता उद्या अकोला याला अकोल्याला जाणार आहे, परवा दिवशी नागपूरला आहे. असं आम्ही अध्यक्ष अध्यक्षांच्या सोबत आमच्या टीम पूर्ण देशामध्ये फिरून.